नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 5 वाजून 10 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो तर आमची तर पूजा कशी केली पहिल्या गुरुवारची, तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, तर इथे मांडले, प्रसाद वगैरे दिला आहे. इथं नागिनीचे पाने ठेवले, इथं लक्ष्मीचा फोटो आणि फळं वगैरे. तर छान असं. तर इकडं अन्वी मोसम संत्री खाते, Shivam इकडं दूध पितोय.
नंगा चिक्क बाळ्या, नंगा चिक्क बाळ्या.
पॅन्ट घाल. तर मित्रांनो जेवण करण्यासाठी आलो होतो 4 ते 6. आता पुन्हा 6 वाजता जायचे. तर झेप्टोमधून 125 रुपये कॅशबॅक होता. तर मित्रांनो 5 किलो आटा आणला आहे आशीर्वादचा. तर मनी सेवर पॅक होता.
केळ खाय ना, संत्रा मोसंबी काय खाऊ राहिली एका दिवसात
तर छान असा भेटला आहे मला. 106 रुपयात आणला आहे मित्रांनो.
हात धुवून जाईल.
125 कॅशबॅक होता. तर 223 रुपये मायनस 125. तर मित्रांनो दाबून जेवण खाल्ले. तर भेळ पण आणली होती, तर भेळ पण खाल्ली. तर आता चहा पितो आणि निघतो आपल्या ड्युटीला. तर 15 मिनटात चहा ठेवावा लागेल लगेच. तर टाईम होतो, लई धावपळ होती जीवनामध्ये आमची. अशी रुटीन चालू आहे, सकाळ संध्याकाळ काम. तर टाईमच भेटत नाही. आता थोडी सर्दी पण झाल्यासारखी वाटते. तर जी मिरची खाल्ली मी आत्ता भेळीमध्ये, त्याने मला सर्दी झाली थोडीशी. खूप आग लागली पोटाला.
नाकाला पाणी बाहेर येते तिखट खाल्ल्यावर.
हा ना, तर तिखट खाल्ल्यामुळे थोडं नाकाला पाणी येऊ राहिलं. आणि आली. अरे आणि काय करतोय? पीठ.
इकडे बघ ना.
तर मित्रांनो आता चहा ब्रेडचा नाश्ता करतो आणि निघतो कामावर. तर वाजले 5:30. तर 5:30ला आम्ही चहा ब्रेडचा नाश्ता करतोय. इकडं अन्वीने पण ब्रेड घेतला आहे.
हळूहळू तिथे गरम आहे चहा, हळूहळू बुडव, कवर नको ठेवू.
तर खूप छान असे ब्रेड आहे गव्हाचे. तर सध्या 45 रुपयात आणले होते सकाळी, 400 ग्रॅम. तर मित्रांनो या नाश्ता करायला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.
काढून द्याव का अंदर? मग कसं हे का? दे.